नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत तिखट गोड आंबट अशी छान कैरीची चटणी. त्यासाठी साहित्य काय काय घेतले ते बघूया. आपण एक कैरी घेतली, अर्धी नारळाची कवड घेतली, गूळ घेतला आहे, कोथिंबीरची देठं घेतली आहेत आणि चवीप्रमाणे मीठ आणि लाल तिखट घेतले. ही कैरीची चटणी थोडी तिखटच करायची, म्हणजे मग ती आंबट गोड चवीला तिखट छान लागते. नारळ आणि कैरी आपण बारीक तुकडे करून घेतलेत. आता हे आपण मिक्सरमध्ये सगळं साहित्य वाटून घेणार आहोत. साहित्य सांगताना मी लसूण सांगायचा विसरले, तर चार पाचच पाकळ्या याच्यात लसणाच्या टाकायच्या, कारण आपल्याला चटणी कैरीची करायची आहे तर स्वाद कैरीचाच आला पाहिजे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे लसूण थोडासाच टाकायचा आणि छान वाटून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपलं छान वाटून झाली आहे कैरीची चटणी. आता आपण फोडणी करणार आहोत. फोडणीच्या भांड्यामध्ये तेल टाकून त्यामध्ये मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून हे छान परतून घ्यायचे आणि कैरीच्या चटणीवर टाकायचे. कोथिंबीर कढीपत्ता चांगला कुरकुरीत झाला आहे, चवीला खूप छान लागतो. बाजरीच्या भाकरीबरोबर ही चटणी अतिशय सुंदर लागते. एकदा नक्की करून बघा तुम्ही, तुम्हाला सगळ्यांना आवडेल. Thank you.